नमस्कार, वैद्य निलेश पाटील, एम डी आयुर्वेद. आज आपण फर्टिलिटी डाएट, की बऱ्याच जणांचा क्वेश्चन असतो की सर फर्टिलिटी डाएट लवकर गर्भधारणा होण्यासाठी आम्हाला काय करावं. त्याच्यासाठी काय आहे, पहिला रूल आहे की चहा, सकाळचा चहा आणि कॉफी पहिला बंद करा. मग त्याच्याऐवजी काय घ्यायचं, त्याच्याऐवजी तुम्ही गरम पाणी, उषःपान जे आयुर्वेदामध्ये सांगितलं ते गरम पाणी पिऊ शकताय, किंवा तुम्हाला लेमन टी किंवा लेमन ग्रास टी घेऊ शकताय, किंवा केशर घातलेलं पाणी घेऊ शकताय. हे सकाळचं तुमचं चहा नाश्त्याच्या ऐवजी झालं. नाश्त्याला काय करायचं आहे, तुम्ही दलिया घेऊ शकताय, मुगाचं किंवा वेगवेगळ्या फळभाज्यांचं तुम्हाला पराठे करू शकताय. हा सिंपल नाश्ता, भाजकं अन्न असताना सिंपल नाश्ता तुम्ही करू शकताय. ह्याच्यानंतर तुम्ही प्रो प्रोसेस फूडमध्ये मैदा किंवा असे फूड की जे मैद्यासारखे पदार्थ आहेत, बाहेरचे बेकरीसारखे पदार्थ आहेत, याचा तुम्ही नाश्ता शक्यतो करू नका. लंचमध्ये म्हणजे तुम्हाला बारा एक वाजता जे जेवण करायचं त्याच्यामध्ये ज्वारीची भाकरी खायची आहे, डाळ खायची आहे, सॅलड खाऊ शकताय आणि सीझनल फळभाज्या ज्या कोणत्या असतील सीझनल फळभाज्या तुम्ही सगळ्या खाऊ शकताय. त्याच्यामध्ये संध्याकाळी चार साडेचार वाजता कोणतंही एक फळ, पण शक्यतो फळ हे चावून खावा, त्याचा रस काढून डायरेक्ट रस पिण्यापेक्षा कोणतीही सीझनल फळं तुम्ही चावून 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 खावा, त्याचा एक खूप फायदा होतो. आणि तुम्ही सकाळी रात्री बदाम, अंजीर, पिस्ता हे तुम्ही रात्री, काळ्या मनुका हे रात्री भिजवून तुम्ही सकाळी हे घेऊ शकता. एच बी कमी असेल तर मात्र तुम्हाला हे नट्सचा नक्की उपयोग होईल. आणि कसं करायचं आहे की रात्रीचं जेवण हे सात साडेसातला जे सकाळचं जेवण केलं तसंच तुम्ही रात्रीचं जेवण हे करू शकताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रात्री झोपताना आपण जे पान खात असतात, मुख मुखवास असं म्हणतात, तर ते घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ओवा, बडीशेप, सैंधव नमक टाकून गणी रात्री थोडंसं ते अन्न ते चावून खाल्लं तर काय होतं असते, तर तुम्ही दिवसभरात किंवा रात्री जे जेवण केलं असतंय ते अन्न पचायला मदत होते. आणि अन्न पचल्यानंतर सर्व धातू शरीरामध्ये सर्व धातू तयार झाल्यानंतर तुमचे आपोआपच प्रकृतीस्थ तुम्हाला नॅचरल गर्भधारणा होईल. धन्यवाद.